नमस्ते, मी अनंत कौसाले. जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये असं म्हणतात की वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. जगद्गुरु तुकाराम महाराज काय म्हणतात बघा, वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. ओके, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्या काळात असा अभंग लिहिला की पुढच्या पिढीसाठी आपला वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. ओके, जे वृक्ष वल्ली, ओके, त्या आमचे सोयरे आहेत. ओके, म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. Yes or no? Yes sir. Okay, आजच्या काळामध्ये झाडाची खूप आवश्यकता आहे. जर झाड वाचलं गडे तर माणूस वाचतो किंवा प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम वाचतो, कारण की झाडाशिवाय O2 तयार होऊ शकत नाही आणि CO2 तयार होऊ शकत नाही किंवा कोणताच जो मोस्ट इम्पॉर्टंट आपला ज्या गॅस असतो तो तयार होऊ शकत नाही. त्याला फक्त फक्त वनस्पतीचीच गरज असते. आणि O2 sir जे आपला काय बघा, आपला प्राण आहे. ओके, एका प्रकारचा प्राणवायू आहे. Okay, the living gas sir जी. जर O2च्या जगातून नाहीसा जर झाला गडे तर कोणताच लिव्हिंग ऑर्गॅनिझम जगू शकत नाही. Yes or no? Yes sir. आणि जर O2च गडे जर या जगात नसला किंवा काय कारणास्तव कमी झाला जर या झाडाच्या अभावामुळे, तर कोणती सर वस्तू जाळ घेऊ शकत नाही. ओके, आणि जर या वनस्पतीमुळे किंवा अभावामुळे CO2 जर कमी झाला तर कोणता जाळ सर विझू शकत नाही. म्हणून सर या झाडाची आपण काय केली पाहिजे? पूजा केली पाहिजे. Yes or no? Yes sir. आणि आपण झाडे लावले पाहिजेत आणि झाडा संगोपन चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, कारण की जर झाडे जर असतील तरच आपण जगू शकणार किंवा जर झाडं असतील तरच पाऊस पडणार. ओके, कारण की सर गार वारं जे असतं आपलं नैसर्गिक, आपलं जे भारत देश आहे त्यामुळे नैसर्गिक, सॉरी, नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. ओके, आणि नैऋत्य मोसमी जे वारं असतं का सर, त्याला झाडाची खूप महत्वाकांक्षा असते किंवा खूप महत्वाचं झाड त्यासाठी काम करतं. जर ढगाला, जे आपलं ढगा असतो, ओके, क्लाउड, जर त्याला जर गार हवा लागली तरच पाऊस पडत असतो. म्हणून सर वनस्पतीची और झाडाची खूप आजच्या काळामध्ये गरज आहे. ओके, आपल्या बांधावर आपण एकतरी किमान झाड लावलं पाहिजे आणि त्यात चांगल्या प्रकारे संगोपन केलं पाहिजे, कारण की झाड सर हे आपलं आज पण कामी देतं आणि उद्या सुद्धा कामी देतं. Okay, yes or no? Yes sir. म्हणून सर आज निश्चय करा की आपण एकतरी किमान झाड लावणार, कारण की वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे. ओके, जय हिंद, जय भारत.